नाशिकमध्ये ड्रंक अँड ड्राईव्हची घटना समोर आली आहे. कामावरून घरी पायी चालणारी महिलेला चारचाकी वाहनानं पाठीमागून धडक दिल्यानं अर्चना शिंदे या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर वाहन चालक पसार झालाय. अपघाताची संपूर्ण घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी अपघाताचे अवघे काही तासातच वाहन चालकाला वाहनासहित ताब्यात घेतलं असून वैद्यकीय तपासणी केली असता वाहन चालक दारूच्या नशेत गाडी चालवत होता. देवचंद तिदमे अटक केलेल्या वाहन चालकाचं नाव आहे. गंगापूर पोलिसांनी कलम एकशे चौऱ्याऐंशी ड्रंक अँड ड्राईव्ह, कलम एकशे पंच्याऐंशी अपघाताची माहिती न देता पळून जाणे, भरधाव वेगात गाडी चालविणे असे गंभीर कलम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
स्टेशन गंगापूर हद्दीत अ, आज अ, सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान हिट अँड रन प्रकरण झालेलं आहे. एक अपघात झालेला आहे. अ, महिला नामे अर्चना अ, शिंदे, वय वर्ष एकतीस, ही पायी आपल्या घरी जात असताना मागून येणाऱ्या अल पांढऱ्या रंगाच्या अल्टो कार चालकाने तिला अ, उडवलेलं आहे. आ, जोरदार बेदरकारपणे आणि हायगईने वाहन चालवून जाणीवपूर्वक उद्देशपूर्वक अ, त्याने हे कृत्य केलेलं आहे. त्याबाबत त्यानंतर अ, धडक दिल्यानंतर सदरचा जो वाहन चालक आहे हा पळून गेलेला आहे आणि त्यामुळं त्याच्यावर हिट अँड रन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मॅडम, हे आरोपी आणि जे मयत महिला होते यांचं ओळखीचे होते का, काय होतं नेमकं?
नाही, यातील जी महिला होती ही आपल्या कामावरून घरी घरी मोतीवाला कॉलेजच्या जवळ तिचं घर आहे त्या ठिकाणी ती चालली होती, पायी जात होती. कामावरून घरी जात असताना मागून या ऑल्टो कारने धडक दिलेली आहे. देवचंद अ, तिदमे, वय वर्ष एक्कावन्न वर एक्कावन्न, राहणार ध्रुवनगर, हा या गुन्ह्यातला आरोपी आहे.